नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या सत्तावीस जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता हा अर्णव जो आहे तो इकडे छान तयार होऊन खाली पायऱ्या उतरत येत असतो, कारण आता अर्णवचा जो काही वाढदिवस आहे तो छान प्रकारे सेलिब्रेट होणार असतो. इकडे ही आपली ईश्वरी आणि नम्रता दोघी आजीजवळ बसलेले असतात आणि ईश्वरीच्या हातामध्ये तो कोल्ड्रिंकचा ग्लास असतो. आता ही लावण्य आणि ही वल्लरी या दोघींचं ईश्वरीकडेच लक्ष असतं की कधी एकदा ही कोल्ड्रिंक्स पिते, परंतु आता अर्णवला बघताच ईश्वरी जो काही कोल्ड्रिंक्सचा ग्लास आहे तो हातामध्ये तसाच ठेवते आणि आजीसुद्धा आता आपल्या अर्णवकडे खूप खुश होऊन बघत असतात. अर्णव इतकं काही सुंदर दिसत असतो आणि ईश्वरीसुद्धा खूप सुंदर दिसत असते. दोघांची एकमेकावरील जी काही नजर आहे ती हटायला अजिबात तयार नसते. आता अर्णव खूप खुश होऊन ईश्वरीकडे येत असतो आणि ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत असते. इकडे जी काही आपली छान वाढदिवसाची तयारी आहे ती पूर्ण झालेली असते. आता आजी लगेच बोलतात की काय मग आज माझा रा- नातू जो आहे ना खूप राजहुंडा दिसतो बरं का. तेवढ्यामध्ये इकडे आकाश बोलतो की काही कसं बोलतेस ग. तेवढ्यामध्ये आजी बोलते की ए बस गप, माझा नातू खरोखर खूप राजबिंडा दिसतो आज असं. पण इकडे ही आजी खूप आपल्या या अर्णवचं कौतुक करत असतं. त्यानंतर इकडे आजी लगेच बोलतात की वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बरं का तुला. तर इकडे अर्णव आपल्या आजीला thank you असं बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे नम्रता ही आपल्या ईश्वरीशी बोलत असते आणि ती इकडे तिला थोडीशी साईडला घेऊन येते. ईश्वरी तिला बोलते की काय गं, कशाला मला इकडे घेऊन आली. आता वल्लरी आता लगेच त्या दोघींच्या पाठीमागे जाते. दुसरीकडे अर्णव खूप खुश होऊन आपल्या आकाशला मिठी मारतो. मामा पण खूप खुश असतात. आणि इकडे ही जी काही लावण्य आहे, लावण्य आता थोडीशी वाकड्या नजरेने या ईश्वरीकडे बघत असते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी ही आपल्या अर्णवला कॉल करते आणि बोलते की बाबा, अर्णव सरांची बर्थडे पार्टी आहे, त्यामुळे आम्ही इकडे आलोय. त्यानंतर ईश्वरी तो मोबाईल जो आहे तो नम्रताच्या हातात देते आणि नम्रता ही आता ह्या बाबांशी बोलत असते आणि वल्लरी आता त्या दोघींकडे मात्र लक्षच ठेवून असते. वल्लरी लगेच आता लावण्याला थोडंसं खुणावते आणि आता लावण्या लगेच थोडंसं वाकड्या नजरेने इकडे ह्या ईश्वरीकडे बघत असते आणि जो काही ग्लास आहे तो पूर्णपणे ईश्वरीने पिऊन टाकलेला असतो असं या दोघींचं मत असतं. परंतु हा जो काही कोल्ड्रिंकचा ग्लास आहे तो ईश्वरी काही पित नसते आणि हे सर्व बघून मामी आणि ही लावण्य खूपच खुश होतात. त्यानंतर इकडे ही ईश्वरी आणि ही नम्रता यांचं फोनवर बोलणं सुरू असतं. इकडे वल्लरी आणि लावण्य खूपच खुश होऊन आता तेथून निघून जातात. ईश्वरी आता ह्या नम्रताला बोलते की अगं उरक पटकन, आपल्याला तिकडे जायचं. तेवढ्यामध्ये इकडे नम्रता ह्या बाबांना बोलते की ठेवा फोन बाबा. त्यानंतर इकडे नम्रता ही फोन ठेवते. दुसरीकडे आता ही जी काही वाढदिवसाची तयारी आहे ती सुरू झालेली असते. मामा सर्वांना सांगतात की चला आपल्या आवडत्या अर्णवच्या बड्डे पार्टीमध्ये सर्वांचं स्वागत असं म्हणत सर्वजण टाळ्या वाजवतात आणि छान प्रकारे आता सर्वजण एकमेकांकडे बघत असतात. परंतु आता ईश्वरीला ते कोल्ड्रिंक्स पिल्यामुळे थोडंसं अशी गुंगी आल्यासारखं होतं. ईश्वरी मध्ये मध्ये थोडेसे डोळे झाकण्याचा प्रयत्न करत असते. आता इकडे मामा बोलतात की थोड्याच वेळामध्ये केक कटिंग होणार आहे बरं का. ईश्वरी आता थोडेसे डोळे झाकते आणि थोडे डोळे उघडते. तेवढ्यामध्ये आता मामी लगेच हळूच या लावण्याला बोलतात की आपली जी काही प्रोसिजर आहे ना ती आता सुरू झालेली दिसते वाटते. मामा आता या अर्णवला केक कट करण्यासाठी सांगतात. तर अर्णव आता समोरच्या टेबलच्या जवळ येतो आणि तो केक कट करू लागतो. तेवढ्यामध्ये इकडे आजी आणि ही अंजली दोन्ही बाजूने अर्णवच्या उभ्या राहतात. सर्वजण अर्णवला हॅपी बर्थडे टू you असं विश करत असतात आणि अर्णव आता छान केक कट करत असतो. आणि वल्लरी आणि लावण्याचं लक्ष मात्र ह्या ईश्वरीकडेच असतं, कारण आता ईश्वरीला ते कोल्ड्रिंक्स पिल्यामुळे थोडा थोडा त्रास जाणवू लागतो. हे लावण्याच्या आणि या मामींच्या लक्षात येतं. अंजलीसुद्धा आपल्या भावाला छान प्रकारे विश करत असते आणि अर्णवने आता तो केक कट केलेला असतो आणि अर्णव आता केक कट करतो. इकडे आजी ज्या असतात त्या आजी स्वतःच्या हाताने आपल्या अर्णवला थोडासा केक भरवतात आणि अंजली मात्र त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असते. लावण्या हळूच या ईश्वरीकडे बघत असते तर ईश्वरी चांगलेच आता डोळे झाकत असते. आता ह्या आजी आपल्या अर्णवच्या चेहऱ्यावरून अगदी प्रेमाने हात फिरवतात आणि अर्णवसुद्धा आपल्या आईला केक भरवत असतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी चांगलीच आता डोळे झाकत असते. तर नम्रता तिला बोलते की काय होतं इशू तुला. तर इकडे अंजलीला सुद्धा आता अर्णव हा केक भरवतो आणि इकडे अंजलीसुद्धा आपल्या भावाला केक भरवते आणि शुभेच्छा देते. तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव जो आहे तो आपल्या आकाशला केक भरवण्यासाठी जातो, परंतु तो केक भरवत असताना आपला हात पाठीमागे घेतो. आकाशसुद्धा आता अर्णवला केक भरवतो. इतकं काही छान वातावरण इथे दाखवलेलं आहे, कारण कारण आता वातावरण अगदी छान असल्यामुळे अगदी छान सर्व काही खुश सर्वजण दिसत आहे. मात्र ईश्वरीच फक्त आता थोडीशी डोळे झाकत आहे आणि इकडे लावण्य आणि वल्लरी मात्र तिच्याकडे लक्षच ठेवून आहेत.
नंतर इकडे आता अर्णव या मामींना सुद्धा केक भरवतो. मामीसुद्धा अर्णवला केक भरवतात. त्यानंतर इकडे आता अर्णव आता मामांना सुद्धा अगदी आपल्या स्वतःच्या हाताने तो केक भरवत असतो. त्यानंतर आता इकडे अर्णव जो आहे तो लावण्याला सुद्धा केक भरवतो. तर आजीला मात्र खूपच आनंद होतो. आजी लगेच आता अर्णवकडे खूप खुश होऊन बघत असतात. तर लावण्यासुद्धा या अर्णवला केक भरवते आणि शुभेच्छा देते. त्यानंतर अर्णव ह्या लावण्याला thank you असं बोलतो. आता फक्त ईश्वरी आणि ही नम्रता ह्या दोघीच राहिलेल्या असतात. आता अर्णव लगेच तो केक आपल्या हातामध्ये घेतो आणि ईश्वरी समोर जातो. अर्णव ह्या ईश्वरी समोर जातो आणि तिला प्लीज कम असं बोलतो. त्यानंतर हे सर्व ऐकून आता मामी आणि वल्लरी ज्या असतात त्या खूप रागाने ह्या अर्णवकडे बघतात. आता अर्णव ह्या आपल्या ईश्वरीला समोर बोलावतो आणि इकडे ईश्वरी आता समोर येते. तेवढ्यामध्ये इकडे ही वल्लरी आहे ती आता हळूच लावण्याला बोलते की ही तर अगदी चांगली चालत आली गं. तर वल्लरी आता असं बोलल्यामुळे लावण्य बोलते की थांब तू थोडंसं अजून थोडा वेळ बघ काय होती तिची अवस्था. असं पण ही आपली वल्लरी आणि लावण्य एकमेकीशी बोलत असतात आणि जे काही कोल्ड्रिंक्स आहे ते दोघींनी ते खाली ओतून दिलेलं असतं. जेव्हा त्या साईडला फोनवर बोलण्यासाठी गेलेले असतात तेव्हा ओतून दिलेलं असतं. आणि हे सर्व आता ईश्वरी आपली थोडंसं नाटक करत असते. त्यावेळेस इकडे अर्णव आता ह्या ईश्वरीला केक भरवतो आणि सांगतो की असं भरवायचा. त्यावेळेस आता ईश्वरी अर्णवकडेच बघत राहते. अर्णव या ईश्वरीला केक भरवत असतो तेव्हा आजी थोड्या नाराज होतात, परंतु मामा आणि आकाश जे असतात ना ते खूपच खुश असतात. त्यानंतर आता ईश्वरीसुद्धा आपल्या अर्णवला केक भरवते आणि शुभेच्छा देते. तेवढ्यामध्ये आता लावण्य लगेच तिथे येते आणि ह्या दोघांकडे बघते. आता लावण्य लगेच बोलते की हे बघ, मी तुझ्यासाठी स्पेशल बर्थडे गिफ्ट आणलेलं आहे आणि खरोखर हे गिफ्ट तुला नक्कीच आवडेल बरं का अर्णव. असं पण इकडे ही लावण्य आता ह्या ईश्वरीसमोर अर्णवला बोलत असते. तर आजी लगेच बोलतात की वा लावण्या, किती सुंदर गिफ्ट आणलं गं तू. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी आता बघत असते, ईश्वरी जवळच उभी असते. आता ही लावण्य जे काही गिफ्ट आणलेलं असतं ते ह्या अर्णवच्या हातात देते आणि बोलते की बघ आता मला तुझ्यासाठी हे स्पेशल गिफ्ट आणायचं होतं, त्यामुळे आणलं मी स्पेशल गिफ्ट. आणि ते जे काही गिफ्ट आणलेलं असतं ते ह्या अर्णवला देत असते. लावण्याने जे काही गिफ्ट अर्णवला दिलेलं असतं अर्णव ते बॉक्स उघडून बघत असतो. आता ह्या ईश्वरीच्या हातामध्ये सुद्धा ती बॅग तशीच असते, तिने सुद्धा गिफ्ट आणलेलं असतं. तेवढ्यामध्ये इकडे मामी लगेच बोलतात की लावण्या तू तर इतकं हे गिफ्ट देऊन कमालच केली आहे, असं पण इकडे मामी बोलत असतात. आणि तुझं गिफ्ट तर खूपच महागडं दिसतंय गं, असं पण इकडे मामी जेव्हा बोलत असतात तर ईश्वरी आता बिचारी आपली थोडीशी साईडला होते आणि ह्या आपल्या नम्रताच्या जवळ येऊन उभी राहते. नम्रता बोलते की काय गं, तर ईश्वरी बोलते की काही नाही. इकडे लावण्य हे अर्णवला बोलते की आवडलं का रे अर्णव तुला गिफ्ट? त्यावेळेस इकडे आता अर्णवला ते गिफ्ट आवडतं. अर्णव लगेच बोलतो की काय गरज होती तुला हे गिफ्ट आणायची? तर इकडे लावण्य बोलते बोलते की please accepted A I R. त्यानंतर इकडे आता ही जी काही आपली अंजली आहे ती ईश्वरीकडे बघत राहते. तेवढ्यात आता इकडे लावण्य लगेच ईश्वरीला बोलते की काय गं, तू काय मोकळीच हात हलवत आली आहे की दुसरं काही गिफ्ट आणलं आहे आमच्या बर्थडे बॉयसाठी, असं पण ही लावण्य जी आहे ती ईश्वरीला बोलत असते. तेव्हा मात्र आता ईश्वरी खूप रागाने ह्या लावण्याकडे बघत असते. मध्ये नम्रता बोलते की अगं ईशू दे ना ते गिफ्ट. तर ईश्वरी बोलते की आपण नंतर देऊयात, कारण सगळ्यांनी खूप महागडे गिफ्ट आणले, आपलं गिफ्ट खूप साधं आहे, असं पण इकडे ईश्वरी हळूच नम्रताला बोलत असते. तेवढ्यामध्ये आकाश लगेच बोलतो की अगं तुझं गिफ्ट दे ना. तर इकडे ईश्वरी बोलते की नाही मी नंतर देईल. आता अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघतो आणि बोलतो की मिस इंदोर अगं माझं गिफ्ट दे ना. तर आता इकडे नम्रता ह्या ईश्वरीला बोलते की जा ताई दे पटकन. आता इकडे ईश्वरी जे काही ते गिफ्ट आणलेलं असतं ते ह्या अर्णवच्या जवळ येते आणि त्याला ते गिफ्ट देते. आता ह्या लावण्याचं लक्ष असतं की नेमकं काय गिफ्ट आणले असेल ना. मामी पण बघत असतात, आजी पण बघत असते, आकाश पण बघत असतो. ईश्वरीने अर्णवसाठी सुंदर अशी छोटीशी गोधडी शिवून आणलेली असते आणि ती गोधडी आता ईश्वरी आपल्या हातामध्ये घेते आणि अर्णव समोर येऊन उभी राहते. तेव्हा आता अर्णव त्या गोधडीकडेच बघत राहतो आणि हे सर्व बघून लावण्य आणि मामी ज्या असतात त्या तर नाकच मुरडू लागतात. मामासुद्धा आता बघू लागतात की काय गिफ्ट आणलं आहे ईश्वरीने नेमकं. तर नम्रता खूप खुश होऊन त्या गोधडीकडे बघत असते, कारण एक सुंदर अशी छोटीशी गोधडी ईश्वरीने आणलेली असते. आणि तेव्हा मात्र इकडे आता ही वल्लरी लगेच बोलते की काय गं, काय आणलं हे गिफ्ट. त्यानंतर ईश्वरी बोलते की महागडं जरी नसलं तरी तुमच्या आईच्या साड्यांची बनवलेली ही साधी गोधडी आहे असं पण जेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते तर इकडे अंजली तर खूपच खुश होते, नम्रतासुद्धा खूप खुश होऊन बघत असते आणि इकडे आकाश व नम्रता जे असतात ते एकमेकांकडे बघतात. आता लावण्य तर या ईश्वरीकडेच बघत राहते. ईश्वरीने जी गोधडी आणलेली असते ती पूर्ण उलगडून ईश्वरी ही या अर्णवला दाखवते आणि अर्णव त्या गोधडीकडे बघत राहतो. जो आहे तो नम्रताला बोलतो की नाईस गिफ्ट आणलं बरं का तुम्ही. तेवढ्यामध्ये इकडे आता नम्रता खुश होते, परंतु अर्णव जो आहे तो त्या गोधडीकडेच बघत राहतो. इकडे ईश्वरी आता अर्णवला बोलते की सर, ह्या मायेची किंमत जी आहे ती मला तरी करता येणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या की याची किंमत काय असेल ते तर नाही यावर, परंतु हे गिफ्ट तुम्हाला घ्यायचं की नाही घ्यायचं हे शेवटी तुमचा प्रश्न आहे असं पण ही लावण्यसमोर ही आपली ईश्वरी या अर्णवला बोलत असते. तर अर्णवच्या डोळ्यात आता पाणी येतं, मामांच्या डोळ्यातसुद्धा पाणी येतं. अर्णव आता ह्या लावण्याने जे गिफ्ट दिलेलं असतं ते लगेच बाजूला ठेवतो आणि ईश्वरीने जी काही ती गोधडी आणलेली असते ती आपल्या हातात घेतो. आता हे लावण्याचं गिफ्ट बाजूला ठेवलेलं बघून लावण्याच्या पायाखालची जमीन सरकते. आहे तो त्या गोधडीवरून अगदी प्रेमाने हात फिरवत असतो आणि हे सर्व बघून ईश्वरी मात्र खूपच खुश होत असते. इकडे अंजलीला सुद्धा आपल्या आईची खूप आठवण येत असते, ती सुद्धा खूप खुश होत असते. त्यानंतर अर्णव आता या लावण्याकडे बघतो आणि ती गोधडी आपल्या हातामध्ये घेऊन त्यावरून पूर्ण प्रेमाने हात फिरू लागतो, कारण त्यामध्ये पूर्ण आईच्या साड्या असतात. ईश्वरी बोलते की आपल्यासाठी सर्वात जवळची जी असते ना ती म्हणजे आपली आई, असं पण इकडे ईश्वरी आता अर्णवला सांगते. आईच्या साडीचा मऊ स्पर्श जो आहे सर्वांना काळजी मिटवणारा हा आईचा स्पर्श असतो असं पण ही ईश्वरी आता अर्णवला बोलत असते. तुमच्या आईच्या जुन्या साड्या आहेत याची मी गोधडी बनवली आहे असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते आणि अर्णव त्या गोधडीवरून अगदी प्रेमाने हात फिरवत असतो.
गोधडीमध्ये आईची ऊब आहे. ही गोधडी जेव्हा तुम्ही अंगावर घेताला तेव्हा तुम्हाला आईच्या कुशीत शिरल्यासारखं वाटेल अगदी, असं पण ईश्वरी ही जेव्हा अर्णवला बोलत असते तेव्हा लावण्य खूप रागाने बघत असते. त्यानंतर ईश्वरी पुन्हा बोलते की ह्या फक्त साड्या आहेत, एक साडीमध्ये एक आठवण आहे, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. आता अर्णवच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण आईचं जे प्रेम आहे ते आज ईश्वरीने दाखवून दिलेलं असतं. आता अर्णव ती गोधडी जी आहे ती आपल्या अंगावर पांघरतो आणि गोधडी पांघरल्यानंतर आता अर्णव त्या गोधडीकडेच एकटक बघत राहतो. तेवढ्यामध्ये आजी लगेच आता अर्णवकडे खूप खुश होऊन बघत असतात, अंजलीसुद्धा खूप खुश होऊन बघत असते, आकाश नम्रतासुद्धा खूप खुश झालेले असतात. आता अर्णवने ती गोधडी पांघरलेली असते आणि ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे अर्णवला आपल्या आईची आठवण येते आणि आपली आई आपल्यावर किती प्रेम करायची आज ईश्वरीने ही गोधडी दिल्यामुळे त्याला सर्व काही समोर दिसत असतं. ती गोधडी पांघरून इतका काही खुश झालेला असतो आणि तो लगेच आपल्या आजीकडे बघतो. ईश्वरीसुद्धा या अर्णवकडे बघत राहते. तर अंजलीच्या डोळ्यातसुद्धा पाणी येतं, कारण तिलासुद्धा आईची आठवण आलेली असते. इकडे अर्णवसुद्धा रडायला लागतो, त्याच्या डोळ्यातसुद्धा पाणी येतं आणि ईश्वरी आता अर्णवकडे बघते. तिचं गिफ्ट इतकं काही आवडलेलं असतं. अर्णव आता बोलतो की खरोखर खूप मस्त गिफ्ट तुम्हाला हे दिलेलं आहे. आजी पण खूप खुश होतात, मात्र लावण्याचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की ईश्वरी व अर्णव दोघेच रूममध्ये असतात. ईश्वरी अर्णवला बोलते की सर तुम्ही जेव्हा हसता ना तेव्हा खूप सुंदर दिसता बरं का, आणि खरोखर मी जेव्हा इंदोरला जाईल ना तेव्हा मी हे तुमचं जे काही हसू आहे ना हे नक्कीच आठवेल बरं का. तर अर्णव बोलतो की कुठल्या नात्याने आठवशील ग. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी ही लगेच अर्णवकडे बघत राहते. दुसरीकडे ही जी काही लावण्य आणि ही मामी ज्या असतात त्या दोघी एकमेकींशी बोलत असतात आणि त्या इतकं बोलत असतात तेव्हा आता ही लावण्य जी आहे ती खूपच भडकलेली असते. मी बोलतात की लावण्य एवढी रागवू नको. तर आता इकडे लावण्य बोलते की नाही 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 जमणार, आता मी बघा काय करते ते. असं जेव्हा आता ही लावण्य बोलते तेव्हा आता ही मामी जी आहे ती लावण्याच्या एक चांगलीच कानाखाली लावते आणि तिला आता खूप राग येतो. तेव्हा आता ही लावण्य आपल्या कानाला हात लावून मामीसमोर उभी असते. बघा मित्रांनो, ह्या मामीने लावण्याचं सुद्धा कानपाट फोडलेलं आहे. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तूही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.